चामोर्शी तालुक्यातील पोटेगाव येथील मदत केंद्राअंतर्गत येत असलेल्या गिलगाव जमी येथे दारू विक्रीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे गावातील बऱ्याच युवकांना दारूचे व्यसन लागले. काही लोक दारूच्या आहारी जाऊन मृत्युमुखी पडले. बरेच लोक घरच्या वस्तू विकून दारू पित असल्यामुळे गावातील महिला त्रस्त झाल्या व गावातील मुक्तिपथ गाव संघटनेने बरेचदा दारू विक्री करण्याचा प्रयत्न केला. सरपंच रेखा आलाम यांनी सुद्धा महिलांना घेऊन पोटेगाव पोलीस मदत केंद्र यांना व इतर अधिकारी यांना निवेदन दिले व गावातील दारू विक्री बंद करण्याची विनंती केली. परंतु या गावातील मुजोर दारू विक्रेता श्रीकांत वासेकर हा गावातील महिलांना न जुमानता दिनांक 26 सप्टेंबर रोज गुरुवारला पोतेगाव पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी भास्कर कांबळे यांच्या नेतृत्वात गावातील महिलांनी श्रीकांत वासेकर याच्या घराची व घराजवळच्या शेतातील पाहणी तर मोहाची दारू, देशी दारू व विदेशी दारू एकूण 24,000 रुपयांचा माल पकडून गुन्हा दाखल केला. पोटेगाव पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी भास्कर कांबळे यांनी गावातील महिलांची बैठक घेतली व महिलांना गावातील दारू विक्री बंद करण्याचे आश्वासन दिले. परंतु महिलांनी गावातील दारू विक्री बंद केली नसल्याने येथील महिलांनी 1 ऑक्टोबर पासून उपोषण सुरू केले आहे. उपोषण मंडपास तहसीलदार यांचे प्रतिनिधी मंडळ अधिकारी व तनुश्री आत्राम यांचे प्रतिनिधी उषा शेडमाके यांनी भेट देऊन दारूबंदी कायमची बंद करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी मुक्तिपथाचे अधिकारी व जवळपास 300 महिला उपस्थित होत्या.
मेरा नाम शकुंतला रोहिदास तुंकलवार, मैं गिलगांव के रहने वाली हूँ. हमारे साथ सब गांव की महिला है और हमारे साथ टंटा मुक्त अध्यक्ष है. हम सब ये दारू बंद करने के लिए हम इस ग्राम पंचायत भवन में आंदोलन के लिए बैठे हैं. हम ऐसा चाहते हैं कि हमारे गांव में इतनी ज़्यादा शराब चलती है कि लड़के, बुजुर्ग लोग बहुत पीने के लिए तहस नहस हो गए हैं. इसलिए हमें मुक्तिपथ भाइयों की मदद मिली है. इस मदद के कारण हम वो शराब बंद करने के लिए ठान रहे हैं.